फलावडा भात
एवढासाच एवढा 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 एवढा
बस.
हो एवढा.
पाच सहा भाकऱ्या खाल्ली
तसा सु नाही,
हो.
आणि बुवाला एवढा भात.
सुपारी सुपारीच्या याच्या वडा, सुपारीच्या वडा ना.
सुपारीचा फलावडा काय करायचा आता? काय बाय करायचा?
मुग काय येतात माझ्या अंगात.
चहा आणू काय? थांबा, चहा आणते.
हो बाय, नकोच आता.
दुधाचा गोड आणला तर बरा होईल जरा.
नको.
हो, एखादा लाडू बिडू असला तर
दुधाचा टाक आणला जरा असला तर आम्हाला.
म्हातारीची ख्वाहिश पण भारी.
एक एक लाडू आण, लाडू आण, लाडू एका
दुधाबरोबर लाडू.
लाडू नेते, एक बिस्किट आणि दाखवतो तुला. हा हा.
ए पोरांनो, ए पोरी, हे बघ तुझ्यासारखंच केस.
ठिकाणी पोरग व्हिडिओ काढतात ना, त्या ठिकाणी फेरी मारून येतो. हा हा.
चौकात चौकात पडाय बिडायला व्हायचं आधी. चौकात जा, यो काय पकडायला.
नको नको, तसं नाही.
आजोबा डान्स केलाय डान्स.
पोरगी माझी होती, गेली कुठे?
पोरगी गेली दुधाचा घोट टाकायला.
एक लाडू आहे बारकासा, दाखवतो तुला बघ.
नाही आहे लाडू.
बघ ते कडाप्यात आहे.
वाघ असा बघून घाबरेल का आजोबांना?
चौकात चौकास काय बाटल्या
आ?
बाटल्या बिटल्या जमा कशाला करता हो तुम्ही?
हा,
बाबा थोडा
हा
अरे लागतात बाय बाटल्या.
लागतात मला ते कुंकूच होतं. बाटल्या बिटल्या जमा कशाला? पोरं मला तुमचे विचारत नाही काय तुम्हाला?
गाडी
नाही
हा
पडली आजोबा, गाडी पडली.
पोर नाही विचार, हा विचारतो पोरगा आहे माझा आपला एकटे.
आ घ्या.
येत आहे काय?
हा हा.
लाडू आणलाय, बिस्किट पण, बिस्किट पण आणलाय.
चावल काय तुम्हाला
बिस्किट आणलाय.
हा, बसा बसा.
लाडू?
गाडीची ब-
चावल काय?
जरा गला सांगतेच बाहेर काय.
आणते.
बाय बाय, माझी गलास पण लाडू बरोबर
हो हो, आहेच आपला.
तांब्या चालेल काय?
नाही गला ना असा.
नको गलास. हा देस पाणी ओतून देस तांब्यात. चौका चौका. जॅकेट चांगलं आहे.
हो,
कुणी दिला? पोरांनी दिला वाटतं तुमच्या.
कोणी पण देतात आपलं तर घालताव.
बाय माझी.
हो, चड्डी मात्र कोण देत नाही.
आज आजकालचे कार्टे विचारित नाही ना हो पोरांना, विचारत नाही ना पोरा.
हो बेकार. हो का विचारतात काय?
मग फक्त आपण सांगायचं, बोय माझा पोरगा बघतो मला, माझी सून बघते मला.
काय करायचं? हो हो, काय करायचा?
हा मग लोकांना समजायला नको ना.
हो, आता हातपाय हलतायत का?
मग नको नको, राहून दे, नको जरा राहून दे.
हा बाय बरं आहे ना? शाळेत जाता ना?
हो, जातो.
जा.
मग काय बाई गु काढते काय? काढते काय गु?
का?
गु काढते काय बाई विचारलं ना. अ पाणी नको, पाणी नको बाय, जरा दारू
इकडे इकडे आधी इकडे. हा बा, हा बा ग, हा ग आणि
आणि गु काढते ना.
माहित.
हा बा, आणि याला वेलांटी द्यायची.
जरा दारू घेता जरा.
दारू आहे.
हा दारू
हा मग काय झाला?
ओ, दारू होत.
याला वेलांटी काय?
बाय, जरा दारू घेतो.
काय काय आलं?
हा.
बाई नको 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 अ नको, बस बस बस.
पाणीच त्याच्यात काय तरी काय हवा पडली हवा.
तिला बोलव जरा, त्या घरधनीला बोलव मला, कोण आलेत बघ जरा म्हणा बाहेर.
ए ताई, बोलत आहेत बघ.
अगं
ये जरा.
मरण नाही आला तर म्हातारा झाला तर म्हणते मरण नाही.
असली तुमची सून.
हसून हसून माझी घाबरं फुटली.
ही सून आहे की कोण आहे? ऊन आहे.
मी असा दारू प्यायलोय
हा.
अं?
आता, बाटलीत ना घेतली
हम्म.
मग लाडू हवाय ना?
आणि लाडू हवा आहे, पण जरा आता दारू प्यायलोय, तुम्ही आता काही बोलू नका.
चकण्यासाठी. दारू पियाची नसते.
हा, दारू प्यायची नसते. बाटली बाटली अखंडीच आवाज असते.
नसते. दारू लय वाईट. दारू वाईट असते.
चला बाय बाय, काय करायचं?
व्हाईट कुठे होती? लाल होती.
लाडू द्या.
दे लाडू दे. मग चावल तुम्हाला हवाय लाडू?
चावल काय तुम्हाला? दात आहेत काय?
नको,
हा,
दात आहेत काय?
तुम्ही लाडू खा.
काढून काढून देतो खिशात ना,
दात आहेत काय? नको. काय लाडू कध्याचा? नको नको.
गाडी पडते आता माझी.
दे.
काढून देतो खिशात ना.
नको.
नको.
नको. मग काय, बरं आहे ना?
एकदम मस्त.
मालकीन गेली कुठं?
येशील का इकडं?
मालकीन, ओ मालकीन बोलत आहे.
अगं ये ना एक मिनिट.
अरे आता किती हसू बाबा.
अगं तिला बोलून ऐकत नाही ती. ये सून बाय.
ना काय करायचा
आता पण तुमची गाडी खाली पडली.
हा.
काय?
या ना बाहेर बघायला, या ना लवकर या.
तो पण वाट बघून दीदी आतमध्ये गेला.
या ना तुम्ही पण.
बाय, तुला सांगतो एक दोन गोष्टी सांगतो, हसू नको, हसण्यासारखं घालू नको.
अगं ये लवकर.
काय आता नवरा बरा आहे ना तुझा?
नाही नाही, हसत नाही. हे नुसते हसत नाही.
हो हो, बरे आहेत, बरे आहेत.
मग तो कामानं आला ते आला आला पहिला करून देस त्याला काय.
काय? चाय?
हा.
हा, चाय दे ना. आल्या आल्या.
तिला काय रागावू नको.
नाही.
नाही.
हं. जरा तू मशीर लावते म्हणतात जास्त, जरा कमी लाव.
हो.
हा हा काय दारू होत बाय चल
हो. मग काय दारू होतू?
दारू ओतायची नसते, दारू वाईट असते.
वाट असते.
अरे पाणी आहे त्याच्यात.
हा,
पिये पियाची नसते.
वतून टाक, वतून टाक.
ओतून टाकू.
वतून टाक, वतून टाक.
हा, वतून टाक.
अच्छा.
हा,
आजच्यापासून दारू बंदी.
अं?
आत्तापासून
पाणी होत
गाडी धुवून, गाडी धुवून,
हा, दारू बंद, दारू बंद, दारू बंद.
आत्तापासून दारू बंद, उद्यापासून बाटली.
दादा तुझी गाडी.
गाडीवर तू दारू ओतलीस?
आजच्या
गाडी तरी कधी पिवा माणूस.
हो, बंद.
आजच्या दारू बंद, उद्यापासून बाटल्या.
आता गाडी
नको.
हा नको.
दुधाच्या बाटल्या ग.
हा, दुधाचे बाटले.
हा, दुधाच्या बाटल्या आणू आपण.
तू खांजवतेस का?
काय नाही खांजवत आहे, काय खांजवत नाहीये.
खांजवते ती, तिला जरा खाज येते.
काय देते?
जरा औषध बिषध असलं तर द्यायचा उद्या.
हाय, फुल्याची साल उद्या आणतो.
फुल्याची ती चिंचसारखी असते ती.
हा, ती लावली ना खाज नाही येत तुला.
हा?
नाचायला होतो.
अजिबात नाही येत, खाज नाही येत तिला.
खोको नको, खोको नको.
नाही नाही नाही, तुम्ही लाडू खा, चावते का बघा.
त्याला मिशीतनं काय नाही येत.
असं वरती गेलं असं.
आम्ही मिशी काढून
आजी वरती करून खावा.
हा, कोण नाही येत.
नाही, मिशी काढून आम्ही लाडू खातो.
आता का झाला ना व्हिडिओ आपला, बस झाला ना?
नाही काढत अजून.
हे कट कर ग.
ओ या ना.